काय फार मोठा नाही, कारण इथले बरेच जण मला ओळखतात. पण मी आत्ता 5-6 महिने झाले अकॅडमी सोडून, अकॅडमीतच होते. पण इथं सोलापूर ते राजगुरुनगरचा प्रवास खरंच खूप खरतड खरतड होता. सरांनी सांगितलंच तुम्हाला, घरची परिस्थितीसुद्धा खूप नाजूक आहे माझी. सरांनी आर्थिक परिस्थितीबद्दल तर तुम्हाला सगळं सांगितलंच आहे, एवढं काही नाही. फक्त मी माझं सांगते, कारण अकॅडमीला इथं फक्त मी इंस्टाग्रामवर सरांची पोस्ट बघितली पहिला आणि परत परत सर्च करून तेच बघत होते, फॉलो केले होते ना म्हणून, त्यामुळे तेच रील्स यायचे सारखं. घरी सांगितलं मला अकॅडमी लावायचे 12वी झाल्यानंतर. 12वीला मार्क कमी आहेत, लाज नाही वाटत, खरंच सांगते, 12वीला मार्क कमी आहेत म्हणून मी BSc घ्यायच्या नादीच लागले नाही. माझं 11वी 12वी सायन्स झालं आहे. मग त्याच्यानंतर मी ठरवलं पोलीस भरती करायचं, कारण 11वी 12वीला NCC केली होती मी. फक्त 2च वर्ष केलं, थर्ड इयर C सर्टिफिकेटसाठी NCC केली नाही मी, कारण अकॅडमी लावायची होती म्हणून. एवढं जिद्द धरलं ना अकॅडमीच लावायची. मम्मी पप्पा म्हटले मामाला विचार मग बघू आपण लावायचं, कारण अकॅडमी म्हटल्यानंतर पैशाचा विषय हा येतोच आणि त्यावेळेस परिस्थिती पण नव्हती, पैसे कुठून भरायचे हा प्रश्न त्यांचा लय मोठा होता. मग त्याच्यानंतर मी सांगितलं, त्यांनी म्हटले मामाला कॉल करून तूच सांगायचं, आम्ही नाही सांगणार. मग फोन करायला सुद्धा मी घाबरत होते. आता बोलते मी त्यांना डायरेक्ट, पण असं पैशाच्या बाबतीत किंवा असं हे करायचं म्हटल्यावर घाबरते मी, अजून पण घाबरते. त्याच्यानंतर त्यांना फोन केला, म्हटलं मामा असं असं मला अकॅडमी लावायची आहे. मामा म्हटले कुठं आहे काय आहे सगळं विचारले. मी म्हटलं पुण्यात. पुण्यात म्हटल्यावर ठीक आहे म्हटले, जाऊ आपण एक दिवशी विचारू. मम्मी म्हटली कसं काय तयार झाले तू सांगितल्यानंतर? मी म्हटलं मी एकदा गेले ना पहिल्या भरतीत करून दाखवणार, मी सांगितलं आहे मामांना तसं. तर ते म्हटले खरंच तुझ्याकडून होईल का पहिल्या भरतीत? मी म्हटलं हां मी करेन, माझा पूर्ण 100% तर मी देईन, शेवटी नशिबाची गोष्ट आहे म्हटलं. आणि सांगितलं, मामा तयार झाले. पुण्यात एक मामा राहतो माझा, आणि त्यांना सांगितलं, परत ते गाडी करून वगैरे आले, इथं विचारले फी वगैरे, सांगितलं फी वगैरे किती आहे काय. त्यावेळेस मोठा प्रश्न आमच्या घरच्यांसमोर, एवढी फी भरायची कुठून? त्याच्यानंतर मामाने सुद्धा धीर दिला, आधार दिला, म्हटले की तुम्ही काय काळजी करू नका, तिची फी मी भरतो. कारण सगळ्यात पूर्ण सपोर्ट म्हणजे मामांचा होता. त्यांनी तयार झाल्यामुळं मला इथे ॲडमिशन भेटलं. कारण सगळ्यात आधी त्यांनी म्हटलं की मामाला विचार, हा म्हटल्यानंतर तुला इथे ॲडमिशन करू. मग विचारलं, आठवडाभरात इथं आले, पहिल्यांदा 5,000 भरले ॲडमिशन बुक बघायला आल्यानंतरच ॲडमिशन केलं आम्ही, 2-3 वेळा पण नाही आलं. एकदा आलो त्या दिवशीच ॲडमिशन केलं, 5,000 भरले, गेलो इथून. नंतर मी सरांना सांगितलं आठवड्याभरात येतो. आठवड्यानंतर तो मैत्रिणीचा तसा विषय झाला, सरांनी सांगितलंच तुम्हाला मगाशी, ती अचानक नको म्हटली. मग घरच्यांना सुद्धा म्हटले की एकटी कसं जाणार एवढं लांब? मी म्हटलं नाही मी जाते, पण फक्त नाही का पुढचा विचार नाही तुम्ही करू नका, मी माझा पाय घसरू देणार नाही, पूर्ण प्रामाणिकपणे मी प्रयत्न करेन. असं कोणताही विषय तुमच्यापर्यंत येऊ देणार नाही ज्यात म्हणजे मी चुकीची जिथं असेल ना त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल माझं इथं इथं चुकलं आहे, पण एवढं मी त्यांना म्हणजे असा शब्द दिला की मी नाही चुकणार. मामाला सांगितलं, मामानी मला सांगितलं तुला अकॅडमीतला घालतो तर खरं, पण तिथं व्यवस्थित राहायचं आणि तुझं 100% तू प्रयत्न करायचं. माहिती आहे पहिल्या भरतीत कोण निघत नसतं, कारण कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे आता आणि आपलं ओपनमध्ये येतं, त्या EWS वगैरे असं काही माहिती नव्हतं अजून. मग अकॅडमीला आल्यानंतर आठवड्याभराने मम्मी नाही आली, माझा भैया आणि मामा आले सोडायला मला. मग त्यावेळेस फर्स्ट टाईमच 40,000 फी 40,000 भरलो आम्ही, कारण आधीचे 5 नंतरनी 35 भरले, टोटल 40 झाली. आणि राहिलं थोड्या दिवसानंतर ग्राउंड वगैरे घ्यायला लागल्यावर माझ्याकडनं ग्राउंड होत नव्हतं. अजून पण ग्राउंडला कमीच आहेत, मला 39 मार्क म्हटल्यावर कमीच झाले. माझी अपेक्षा होती 41-42 तरी. मग अकॅडमी होत नव्हती, काय ग्राउंड होत नव्हतं माझ्याकडून. मग लय वेळा घरी म्हटलं की माझ्याकडनं ग्राउंड होत नाही, मला घरी यायचं आहे. घरचे म्हटले एवढे पैसे भरलेत, तुला काळजी नाही का, एवढे पैसे कुठून भरलेत, कसे भरलेत. त्याची पण जाणीव ठेवून राहिले मी इथं. नाही म्हटलं 6 महिने जाऊ दे, 40,000 भरलेत, 6 महिने जाऊ दे, पुढचे 40 भरायचे नाही म्हटलं, 6 महिन्यासाठी कवर होतात म्हटलं अकॅडमीचे पैसे. आणि केलं 6 महिने. मग मला वाटलं की नाही आता सोडून नाही चालणार, कारण इथून घरी गेल्यानंतर यांनी काय करतील मला सांगता येत नव्हतं घरी गेल्यानंतर. कारण BA ला ॲडमिशन घेतलं होतं, कॉलेज तरी करून काय करणार मी, BScला तर घ्यायचं नाही म्हणून सांगितलं डायरेक्ट, माझ्याकडून होणार नाही म्हटलं. त्याच्यानंतर मी मग कॉलेज BAला फर्स्ट इयरला घेतलं. तिकडं सर म्हटलं इथं घे हुतात्मा राजगुरूला. मी म्हटलं नाही सर, आमच्या आमच्या तिकडं सोलापूरला घेते, कारण कॉलेजच्या निमित्ताने घरी जायला मिळावं यासाठी मी सोलापूरला ॲडमिशन घेतलं होतं. कारण 3-4 महिन्यातून फक्त मी घरी जात होते इथून, एक आठवडा, पूर्ण एक आठवडा जायचं, ह्या संडेला गेलं की पुढच्या संडेला यायचं. मग त्याच्यानंतर मी केलं ॲडमिशन वगैरे केलं, पूर्ण तयारी केली. ग्राउंडला कमी पडले मार्क, नाही म्हणजे नाराज झालं मन घरच्यांचं पण आणि माझं पण. त्यांनी म्हटले ठीक आहे काय नाही, मी म्हटलं पेपरमध्ये मी करते, कवर करते, मी गॅरंटी देते पेपरमध्ये कवर करेन. त्याच्यानंतर मी आचारसंहिता लागल्यामुळं पेपर आमचा लेट झाला. ग्राउंड ऑगस्टमध्ये झालं माझं. 7 तारखेला माझं कारागृहाचं ग्राउंड झालं आणि 8 ऑगस्टला माझं कॉन्स्टेबलचं ग्राउंड झालं. मग त्याच्यानंतर मी दोन्हीला पण मार्क सेमच पडले. कारागृहाचं सुद्धा 4 मार्क कमी पडले मला टोटलला. आणि कारागृहाचा आधी पेपर झाला आणि दुसऱ्या दिवशी कॉन्स्टेबलचा होता. त्यामुळं मला हे अंदाजा कळाला की पेपर वेळेत कसं कव्हर करायचा, कारण एका दिवसाच्या ह्याच्याने लगेच अनुभव आला मला की कसं सोडवायचं असतं पेपर, मला काहीच कळलं नाही. तरी कारागृहाला मला 76 मार्क आहेत आणि याला 86 मार्क पडले. मला फक्त कॉन्स्टेबल काढायचं होतं, त्यामुळं म्हणजे परिस्थिती इतकी असल्यामुळे एवढा दिवस मी 1.5 वर्ष अकॅडमीत होते. त्याच्यानंतर मुंबईला गेले, ग्राउंडला गेले, प्रत्येक वेळेस गेले. पण माझं अजूनही सुद्धा मी सांगते, एकदासुद्धा रिझर्वेशन करून मी हॉस्टेलला कधीच आलेले नाही पुण्याला. कधी पण तेव्हा जनरलनी आलेले, कारण रिझर्वेशन करायचं म्हटल्यावर त्याला पैसे जास्त, तिकीट जास्त असतं, डबल तिकीट ना, त्यामुळं त्यांना म्हणायचं नाही मी जनरलनी जाते. एकदा 2 वेळेस आले, नंतर मी पप्पा सोडायला यायचे, घ्यायला पण जायचे.
मग त्याच्यानंतर असं झालं, म्हणजे परिस्थिती खूपच नाजूक होती. त्यामुळे एकदा ठरवलं होतं पहिल्या भरतीत निघायचं म्हणजे निघायचंच, भले ते मुंबई का असेना. असं नाही की मुंबईला म्हणजे कमी लेखलं जातं, नाही, पण प्रत्येकजण म्हणतात तिथं जागा जास्त आहेत म्हणून फॉर्म तिथं भरलं जातं. असं काय नाही, तिथं केलं कुठंही करा तुम्ही, फक्त मन लावून करा. जे मला पेपर आणि ग्राउंडमध्ये 4 महिने भेटले ना, मी ते कंटिन्यू लायब्ररीमध्ये होते. कोणाला खरं वाटेल नाही तर खोटं वाटेल. रक्षाबंधनला सुद्धा मी इथं अकॅडमीत होते. म्हणजे भाऊ एकटाच आहे, बहीण नाही, म्हणजे काकांना सुद्धा मुली नाहीत आणि मामाला पण मुलगी नाही. त्यामुळं भैयाला राखी बांधायला सुद्धा कोणी नव्हतं. ह्यावेळेस रक्षाबंधनला मी गेलेच नव्हते राखी बांधायला त्याला. कोणते सण वगैरे म्हणजे सर म्हणायचे गणपती आपण इथं साजरा करू, घरी जाऊ नका, आपण इथं पूर्ण आम्ही फॅमिलीसारखं इथं करायचो. सर म्हणायचे हे आमच्या गव्हाण्याची फॅमिली आहे पूर्ण. हॉस्टेलला असल्यामुळं तर सरांनी खूप सपोर्ट केला. अपडाऊनपेक्षा हॉस्टेलला असलेल्यांना सरांनी खूप समजून घेतात खरं हे. आणि प्रत्येक वेळेस चुकी पण झाली, सर ओरडलेत मला आणि खरं मी रडले, खूप वेळा रडले. आणि एकच सांगायचे, सर माझं ऐकून घ्या, सर माझं ऐकून. त्यांच्या मागं सर ग्राउंडवर नाही, हॉस्टेल इथं क्लासवर येईपर्यंत ग्राउंडपासून त्यांच्या मागं मागं, सर माझं ऐका, माझी चुकी नव्हती, मी असं असं केलं होतं. एवढी जिद्दी ना, घरात पण सगळेजण म्हणतात एवढं जिद्दी चांगलं नसतं, पण त्या कारणामुळे एक गोष्ट जिद्दीची मला म्हणजे चांगली भेटली, कारण जिद्द धरली मी 12वीनंतर पोलीस भरतीच करायची आणि तेच केलं. असं नाही की बाकीच्या अकॅडमीला इन्क्वायरी केली, तिथं 1-2 महिने केले की मग अकॅडमीला आले, नाही, एकदाच एकच पोस्ट बघितली, डायरेक्ट अकॅडमीला आले आणि डायरेक्ट रिझल्ट आला. आणि आमच्या गावात देखील म्हणजे असं एक पण मुलगी नाही ती पोलीसमध्ये भरती झाली. माझ्या याच्या म्हणजे माझ्या क्लासमेटचे लग्न झालेले आहेत, तरी माझ्या आईवडिलांनी ते विचार न करता, आमच्या फॅमिलीमध्ये मुली पण नाही आहेत जास्त, तीन चार काका आहेत आम्हाला, सगळ्यांना 2-2 मुलंच आहेत, ते सुद्धा अजून शिकतायत. त्यांचं म्हणजे कसं आहे नाही का, मुली मुलं यामध्ये फरक न करता, भैया तिथं आहे माझा सोलापूरमध्ये, तो पुण्याला आला होता थोडा दिवस, पण तो परत फॅमिलीकडे गेला. म्हणजे ते असं म्हणतात की मुलीला बाहेर सोडणं हे का धोक्याचं आहे, कारण मुलीला कळलं पाहिजे की घर आई वडील आपल्याला इतकं लांब का सोडलेत आणि इथं आपण आल्यानंतर कसं राहिलं पाहिजे, कळायला पाहिजे नाही का ते आपल्याला. मग तसं 1-2 वेळा माझ्याकडून म्हणजे तसं काही चुकी झालं नाही, पण 1-2 वेळा झाले होते अकॅडमीत, त्यामुळे सरांनी समजून घेतलं त्यावेळेस. आणि वर्ष संपायला 2च दिवस राहिले होते, सर म्हणले वर्ष कधी संपणार आहे, मी म्हटलं 2 दिवसानंतर. जाते का घरी बॅग घेऊन, म्हटलं डायरेक्ट सर 2च दिवस राहिले होते. एक असंच बोलले होते चुकीने, सरांना चुकीचं बोलले होते मी, सरांना सॉरी पण म्हटले. त्यानंतर सर म्हटले जाते का घरी, 2 दिवस राहिलेत. फोन केले मम्मीला, इतकं रडले ना मला सर असं म्हणलेत घरी जाते का. मम्मी म्हटली सर काय पण म्हणू दे, तुला तिथंच राहायचंय, ग्राउंड झालेलं नाही तुझं. ग्राउंड जूनमध्ये काहीतरी माझं वर्ष संपलं आणि ऑगस्टमध्ये ग्राउंड होतं.
मम्मी म्हटली नाही सर काय पण बोलले तर तुला तिथंच राहायचं आहे, एक वर्ष काढली अजून ग्राउंड आणि पेपर होईपर्यंत तुला तिथं राहायचं नाही का? मी म्हटलं बरं ठीक आहे राहते म्हटलं. राहिले परत झालं व्यवस्थित ग्राउंड झालं, पेपर होईपर्यंत सुद्धा मला इथंच राहायचं होतं. मला रिझल्ट लागेपर्यंत इथं अकॅडमीत राहायचं माझी लई इच्छा होती. पण ते आचारसंहिता लागल्यामुळं मी निवडणूक असल्यामुळं पेपर पुढे गेले, 4 ते 5 महिने पेपर पुढे गेल्यामुळं मी घरी गेले. नाहीतर मला रिझल्ट अकॅडमीत राहून रिझल्ट पाहायचा होता मला. म्हणजे आता 2-3 दिवस झाला आमच्या घरी ठरलं होतं अकॅडमीला जायचं आहे. अकॅडमीला सरना फोन केला, सर बालाजीला गेले होते ना, मग तुम्ही आहे का म्हणून विचारण्यासाठी कॉल केला. सर म्हटले आहे या तुम्ही. इतकं खुश ना, उठता बसता मम्मीला एकच म्हणते, मम्मी अकॅडमीत जायचं आहे आपल्याला, मम्मी आपल्याला अकॅडमीत जायचं आहे. कारण ना खरंच सर म्हटले बाकीच्या ठिकाणी सत्कार असेल पण माझा इथं कौतुक सोहळा होता खरंच. सर मगाशी म्हटलं ना इतकं म्हणजे सरांनासुद्धा माहिती आहे, सगळं परिस्थिती वगैरे सांगितलेली आहे, त्यावेळेस सरांनी वगैरे समजून घेतलं, त्यामुळे आज इथंपर्यंत आम्ही पोहोचलो आहे. तुम्हीसुद्धा एवढंच करा फक्त की इथं आलोय कशासाठी ही एकच गोष्ट लक्षात ठेवा. कॉलेज साईड बाय साईड आपलं कॉलेज कंप्लीट होतं आहे, कारण इथं प्रत्येकजण कॉलेज चालूच आहे प्रत्येकांचं. फक्त पेपर बघा आणि एकच लक्षात ठेवा आलोय कशासाठी, मग ना पूर्ण होईल तुमचं. आणि मला म्हणजे ग्राउंडला कमी असल्यामुळे इतकी खात्री नव्हती की मला पेपरला एवढे पडतील. सर म्हटले खरंच माझा हायेस्ट स्कोअर आहे हा पेपरचा, कधीच मला 86 मार्क इथं टेस्टला एकदा पण नाही पडले. खूप झाले 74 75, लास्ट माझा स्कोअर 78चा होता. आणि त्या दिवशी सरना फोन केला, सर पेपर झाला आहे माझा आणि मला 86 मार्क पडले. सरांनी तीन वेळा वाक्य रिपीट केलं, किती पडले तुला? मी म्हटलं 86. सरना म्हणजे आवाज येत नव्हता का सरांना असं वेगळं वाटलं. सर 3 वेळा विचारलं मला किती पडले, म्हटलं सर 86 पडलेत. म्हटलं सर म्हटले चांगलं आहे, वर्दी शिवायला टाक. मी म्हटलं सरांना सर फायनल मेरिट लागू दे मग टाकेन, नाही का ह्यावेळेस मेरिट जास्त लागलं त्यामुळं मला म्हणजे वाटत होतं मेरिट किती लागेल काय म्हणून. सरना म्हटलं सर फायनल लागल्यावर सांगेन, कारण हे विषय कोणालाच माहिती नव्हता घरी, फक्त माझ्या मम्मी पप्पा आणि भैयालाच तेवढं माहिती होतं की मला एवढे एवढे मार्क पडलेत. आणि सर म्हटलेत वर्दी शिवायला टाक म्हणजे तुझं काम झालेलं आहे. फक्त सरांच्या एका वाक्यावर सरनी मम्मी पप्पांनी विश्वास ठेवला की खरंच हिचं झालेलं आहे. सर म्हटल्यामुळं, सर म्हटले ना वर्दी शिवायला टाक, बाकीच्या म्हणायचे लई मेरिट लागणार आहे, होईल का नाही, होईल का नाही, असा विषय होता सगळ्यांचा. त्या दिवशी तो 8 फेब्रुवारी तो एकदम सुवर्णाचा क्षण होता. सकाळ सकाळी अर्ध्या रात्री मेरिट लागलं आहे मुंबईचं. खरं तर आम्ही दिवसभर चेक करायचे मेरिट. 11 जानेवारीला पेपर झाला आहे पण 8 फेब्रुवारीला मेरिट लागलं. एक महिना व्हायला किती 2-3 दिवस कमी होते आणि अर्ध्या रात्री मेरिट लागलं. मी दररोज फोन उघडायचे, चेक करायचे, कंटाळा येऊन लय खूप दिवस चेक करून करून शेवटी टेलिग्रामचे नोटिफिकेशनच बंद केलं मी, मेरिटच लागत नव्हतं म्हणून. आणि अर्ध्या रात्री मेरिट लागल्यामुळं मला माहिती नव्हतं मेरिट लागलेलं. आम्ही सगळे झोपलो होतो घरी. मित्राचा फोन आला, मला म्हटला उठ की तू, मेरिट लागलं आणि तुझं नाव आहे मेरिटमध्ये, मी सर्च करून पाहिलं. म्हटलं गप कशाला दररोज दररोज फोन करून तेच सांगायचे मेरिट लागलं आहे, मेरिट लागलं आहे. मला खोटंच वाटलं, मला वाटलं असं सांगतायत काहीतरी, मेरिट अजून कशाला लागेल म्हटलं, एक महिना पण नाही झाला. पण मला अगं खरंच लागलं आहे, स्क्रीनशॉट तुला टाकलं आहे तू बघ.
फोनचं नेट ऑन केलं, फोनच हँग पडला माझा. त्या दिवशी सगळ्यांनी माझं नाव सर्च केलं होतं काय लिस्टमध्ये आणि मला स्क्रीनशॉट पाठवलं होतं सगळ्यांनी की तुझं लिस्टमध्ये नाव लागलं आहे असं खूप जणांच्या. आणि माझ्या आधी माझा रिझल्ट सर्च करून दुसऱ्यांनी नाव बघितलं म्हटल्यावर माझ्यापेक्षा त्यांना किती उत्सुकता असेल. तेच मला फक्त पाहायचं होतं. त्या दिवशी सांगितलं, घरी सगळेच होतो आम्ही त्या दिवशी. म्हणजे आता वाटलं की इतकं आईवडिलांनी केलेल्या कष्टाचं फळ फक्त मुठभर गुलालात फेडणं नशीब लागतं याला पण. तर बस एवढंच. आणि त्यामध्ये आईबापाच्या कष्टाची जाणीवसुद्धा आम्हाला आहे. त्यामुळं मी असो किंवा माझा भैया असो, तो सुद्धा इंजिनिअरिंग कंप्लीट करतो आहे, BTech करतो आहे तो. लास्ट इयरचे त्याचे लास्ट सेमिस्टर चालू आहेत. म्हणजे आम्ही दोघं देखील कुठंतरी त्यांच्या कष्टाची जाणीव ठेवून आज इथंपर्यंत पोहोचलो आहे आणि नक्कीच इथून पुढं पण जाणार आहे. त्यामुळं ग्रॅज्युएशन एवढं कंप्लीट झाल्यानंतर मला पण पुढची तयारी करायची आहे. सर मगाशीच म्हटले डिपार्टमेंटली थ्रू तू PSIची तयारी कर आणि मला करायचं आहे. मी परत पण अकॅडमीत येईन. त्यावेळेस रिझल्ट लागल्यावर किती वर्ष जाऊ दे, सरांची ओळख कायम ठेवेन आणि तेव्हा पण इथं येईन. नाही सर म्हणतात ना, रिझल्ट लागल्यावर तिकडच्या तिकडे जातात म्हणे, फोन पण नाही करत. मी तसं नाही करणार, परत पण पेपर देईन पुढचा आणि रिझल्ट काढून दाखवणार आणि परत येणार हा शब्द आहे. आणि तुम्ही पण तसंच करा. म्हणजे पैसे कमी पडले असं तसं प्रत्येक गोष्टीची जाणीव ठेवा. घरचे आईवडील पैसे कशासाठी देतात, इथं मेसचं जेवण असतं तेवढंच खावा, इकडं तिकडं बाहेरचं खाण्यापेक्षा फक्त जाणीव ठेवा आईवडिलांची, एवढंच सांगायचं आहे, बाकी काय नाही. धन्यवाद.